काँग्रेसचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांचा अर्ज दाखल केला. आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार काँग्रेस पक्षातर्फे एडवोकेट गोवाल पाडवी यांनी शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केला. शक्ती प्रदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात नंदुरबार जिल्ह्यातील लाखोच्या संख्येने लोकांनी उपस्थित होऊन आपल्या उमेदवाराला पाठिंबा देत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी नंदुरबार येथे येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील काही ठिकाणी रस्ते जाम झाले होते. पूर्वनियोजन करत आज पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे उमेदवार advocate Gowal Padvi. N D B twenty four न्यूजसाठी संपादक अश्विन वळवी.
राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडी इंडिया घटक पक्षाचे भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी यांचे आज जिल्हाधिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एकूण आम्ही चार फॉर्म भरलेले आहे आणि आज संजय टाऊन हॉलपासून तर जवळपास कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आठही तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांपासून नेत्यांपासून गोवालजी पाडवी दादांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद म्हणजे भयं चांगल्या प्रकारे म्हणजे जवळपास वीस पंचवीस पंचवीस हजारच्या पेक्षा जा जास्त कार्यकर्ते उपस्थित होते आणि आज आम्ही त्यांचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.
आला मात्र.
दादा, काय सांगाल, कशी बघतात अ, निवडणूक? सु- आज अ, म्हणजे नॉमिनेशनचा शेवटचा दिवस होता, लढती स्पष्ट झालेल्या आहेत.
आम्ही जर का म्हणला आणि
कोणाला तुम्ही अ, काँग्रेस कोणाला प- प- प्रतिस्पर्धी चांगला मानतोय आणि कशी लढत होणार असं वाटतंय तुम्हाला?
अर्थातच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी ह्या दोघांमध्येच आमची स्पर्धा राहणार आहे आणि निश्चितपणे सांगू शकतो की आज म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष, शरदचंद्र पवारसाहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आप केजरीवाल साहेबांचा आणि कम्युनिस्ट पक्ष शहरामध्ये मोठ्या रॅलीने आम्ही फॉर्म भरत असताना सर्वांचा म उत्स्फूर्त असं जो जोश पाहायला भेटला, त्याच्यामुळे निश्चितच असं वाटतं की काँग्रेस पक्षाला चेहरा दिलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आहे की सुशिक्षित उमेदवाराला आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे.
अरे.
मी फॉर्म घेतला ह्याच्यापूर्वीच मी माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा ज्यांनी प्रश्न विचारले, गौतम दादा तुम्हाला सुद्धा अगोदरच सांगितलं होतं, परंतु आता बातमीचा अनर्थ वेगळा काढला जातो, त्याला मी काय जास्त बोलू शकत नाही.
दादा, महायुतीमधील काही घटक पक्षांचा आपला छुपा पाठिंबा आहे, काय म्हणणं?
असं नाही.
दहा वर्ष झालेले आहे आणि त्या दहा वर्ष खासदारमध्ये त्यांनी फार म्हणजे हुकुमशाही जे बोलायचं राहिलं तर हुकुमशाहीसारखं नंदुरबार जिल्ह्यामध्ये राज केलं. त्यामुळे त्यांच्या पक्षातील सुद्धा त्या लोक नाराज असतील आणि असं आतून जर पाठिंबा.
खरं तर अपेक्षेपेक्षा जास्त आठ तालुक्यातून लोकांची म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहे, नेते आहे आणि कार्यकर्ते आहे, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिलं नाही, पुढे बघत होतो, पुढेही गर्दी होती, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरलं.
बैलगाडीतनं जाताना कसं वाटत होतं तुम्हाला?
खरं तर बैलगाडीतून जाणं म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि माझे आजोबाई शेतकरी होते, वडिलांनी शेती शेती केली आहे आणि नवीन काय वाटलं नाही, पहिलेही प्रवास केला आहे, पण निश्चितपणे आम्ही जीप जी ओपन जीपमध्ये केलं प्रवास, बैलगाडीतही प्रवास केलं, पायी थोडं चाललो, लोकांमध्येही चाललो मी तर तर खरं वेगळा आनंदाचा उत्सव होता हा आणि आज सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल ते सर्वांचा आभार. जे आमचं समर्थन करणार त्यांचं स्वागत आहे. लोक जुळत जातील आणि कारवा बनता रहेगा एवढंच सांगेल.
एक मिनिट. आपण नेहमी सांगतो, आपण नेहमी सांगतो जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, नेमकं काय विषय काय हा?
आचारसंहिता दादा, आचारसंहिता फक्त.
खरं तर काँग्रेस पक्ष तर नेहमीपासून जनशक्तीच्याच जोरावरती निवडणूक लढते आणि भाजपने एक नवीन पद्धतीने एक कार्यक्रम केला आहे ज्याच्यामध्ये आता काँग्रेसचे तर खऱ्या अर्थाने जे अकाउंट आहे ते सील केले गेले, फ्रीज केले गेले आहे.
टोपी नको हलवू.
म्हणून आम्ही सांगतो महाविकास आघाडीची इंडिया अलायन्स हेच सांगता की ही जनशक्ती वर्सेस धनशक्तीच राहणार आहे निवडणूक आणि निश्चितपणे जनशक्ती आमच्या सोबत निवडणूक होणार मला खात्री आहे.
कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक राहील तुम्हाला असं वाटतं? विकासाचे मुद्दे गाजतील का की काही दुसऱ्या मुद्द्यांवरती ही सगळी निवडणूक आहे?
अनेक मुद्दे असतील, विकास मुद्देही असतील, स्थानिक मुद्देही असतील, राष्ट्रपातळीवरचे मुद्दे आहे, सर्व मुद्दे एकत्र घेऊन शेतकऱ्यांचे, महिलांचे, अल्पसंख्याक, आदिवासी, दलित, ओबीसी सर्वांचे मुद्दे घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत.
ज्यांना जायचं असेल तर इकडे चालणार ना, आम्हाला विचारू नका. नाही ताई, विचारू द्या ताई.
अ, दादा, गेल्या अनेक वर्षापासून ते मार्ग लाग लागत नाहीये, त्यासाठी आपण काय हे करणार आहे?
त्यासाठी आम्ही ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. आम्ही लोकांसमोर जातोय ते ॲक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे जे पाच न्याय आहे, पाच पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोचली आहे.
आणि उत्तम प्रतिसाद भेटतो आहे लोकांना.
आपल्याला उमेदवारी घोषित घोषित झाल्यापासून आपण अ, मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. काय प्रामुख्याने प्रश्न उपस्थित झाले आणि आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
खरं तर लोकांमध्ये जाणं हेच मोठं कार्य असतं आणि अनेक अनेक मुद्दे लोकांकडून समोर आले आहे. काही मुद्दे तर माहितीच होते, पण गावागावीपर्यंत, शेवटच्या गावामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोचून अनेक मुद्दे समोर येतात आणि निश्चितपणे त्यांचे मुद्दे आम्ही अडीअडचणी सगळे सोडवण्याचा प्रयत्न करू, हे आम्हाला खात्री आहे.
टोपी तिकडे कर यार. सरळ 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 कर सरळ.